श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शेवटचा श्रावणी सोमवार जो आहे तर तो 2 सप्टेंबरला आहे आणि याच दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा आहे. याच अमावस्येला पिठोरी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. तर श्रावणी सोमवार आणि सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या ही एकत्र आलेली आहे. अत्यंत चांगला योग जवळजवळ 71 वर्षानंतर जुळून आलेला आहे. यावर्षी श्रावणाची जी सुरुवात झाली होती तर तीसुद्धा श्रावणी सोमवाराने झाली होती आणि श्रावण संपताना सुद्धा श्रावणी सोमवारीच अमावस्या जी आहे तर ती आलेली आहे. तर या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला काही भाज्या काहीही झाले तरी बनवायच्या नाहीत आणि त्या खायच्यासुद्धा नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला जर कोणी कितीही आग्रह केला तरी काही वस्तू आहेत, काही गोष्टी आहेत, काही पदार्थ आहेत जे आपल्याला चुकूनही कोणाकडूनही घेऊन खायचे नाहीत. तर हीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर म्हणजे आपण हे पाहूया की यावर्षीची जी अमावस्या आहे म्हणजे श्रावणी अमावस्या तर ती कधी असणार आहे. तर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्येची तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होईल आणि 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार आहे. त्यामुळे 2 सप्टेंबरलाही पिठोरी अमावस्या आहे आणि अमावस्येची जी तिथी आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. तसेच या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि म्हणूनच काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. तर यामध्ये प्रामुख्याने आहे तो म्हणजे मांसाहार. श्रावण महिना आहे, श्रावण बरेच लोक पाळतात, तर आपल्याला या दिवशी मांसाहार म्हणजे मांस असेल, मासे, मटण, चिकन, अंडी, तर या ज्या गोष्टी आहेत तर या आपल्या घरामध्ये काहीही झाले तरी बनवायच्या नाहीत आणि खायच्यासुद्धा नाहीत. यानंतर अजून काही भाज्या आहेत तर बघा, कांदा लसूण आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचा आहे. यानंतर या दिवशी वांग्याची भाजी असेल आणि लाल रंगाच्या भाज्या, खास करून लाल रंगाच्या भाज्या अमावस्येला खाऊ नयेत. मग बीट असेल, लाल भोपळा असेल, गाजर असेल, त्याचप्रमाणे डांगर, कोबी, उडीद आणि चणे डाळ, तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी खायचं नाही. अमावस्येला मांसाहार करणे तसेच मद्यपान करणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. आपण जर अमावस्येला मांसाहार केला तर कुंडलीवरती आपला नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो वाढतो, आपले ग्रहदोष वाढतात.
म्हणून आपल्याला या दिवशी मांसाहार टाळायचा आहे. अमावस्येला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि जर काही भाज्या आपण ज्या व्हिडिओमध्ये पाहिल्या तर या भाज्यांचं जर आपण अमावस्येच्या दिवशी सेवन करत असू तर काय होतं तर देवता ज्या आहेत तर त्या नाराज होतात, माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. आणि आपल्याला माहीत आहे की माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, ती एका जागी कधीही स्थिर राहत नाही. म्हणून काही भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला अमावस्येच्या दिवशी बनवायच्या नाहीत. या दिवशी आपल्याला काही पदार्थ खाणे हे टाळायचे आहे, कारण वर्षभरातील काही तिथी या अशा असतात की हे जे दिवस असतात तर ते तंत्रमंत्र यासाठी अतिशय प्रभावी असतात. तसेच सिद्धी प्राप्त करण्यासाठी सुद्धा हे दिवस खास मानले जातात. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी खास करून आपले शत्रू जे आहेत किंवा आपल्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये वाईट भावना आहे तर अशा व्यक्तींकडून आपल्याला काही गोष्टी घेऊन खाणे टाळायचं आहे. मग यामध्ये अगदी आपल्या जवळचे सुद्धा लोक येतात की ज्यांना आपलं चांगलं जे आहे तर ते बघवत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्यापैकी सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे पांढरी मिठाई किंवा दही भात किंवा खीर. कोणी जर तुम्हाला खूप आग्रह करून पांढरी मिठाई खायला देत असेल तर या दिवशी ही चुकूनही खाऊ नका. जर तुम्हाला ती कोणी प्रसाद आहे असं म्हणून दिली तर मग ती तुम्ही घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. आता मंदिरामध्ये जर तुम्हाला पांढरी मिठाई दिली गेली तर इथे तुम्हाला कोणीही काहीही नुकसान करत नाही, त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये प्रसाद जो आहे तर तो पांढऱ्या रंगाचा असेल, पांढरी मिठाई असेल तर नक्कीच खाऊ शकता. परंतु आपल्याला कळतं बॉडी लँग्वेजवरून की या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तीकडून मात्र आपल्याला पांढरी मिठाई किंवा पांढरी खीर किंवा दही भात हे घेऊन चुकूनही खायचं नाही. कारण पांढऱ्या वस्तू अशा आहेत की यावरती ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या काही नकारात्मक बाधा आहेत तर त्या लवकर क्रिया करतात आणि म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे चहा किंवा कॉफी. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल संशय आहे, ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहीत आहे की ही व्यक्ती अशी आहे की आपल्या तोंडावरती गोड बोलते, परंतु या व्यक्तीच्या मनामध्ये मात्र आपल्याबद्दल कपट भावना आहे किंवा या व्यक्तीला आपले चांगले झालेले बघवत नाही, आणि अशी व्यक्ती जर तुम्हाला या दिवशी चहा पिण्याचा किंवा कॉफी पिण्याचा आग्रह करत असेल तर तुम्ही स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु अशा व्यक्तीकडून कधीही चहा आणि कॉफी घेऊन आपल्याला प्यायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे जे विड्याचं पान आहे ज्याला खाऊचं पान म्हटलं जातं, तर यावरती सुद्धा नकारात्मक क्रिया पटकन होते. त्यामुळे कुणी जर तुम्हाला खाऊचं पान या दिवशी खायला देत असेल तर ते सुद्धा खाणे तुम्हाला टाळायचं आहे. त्याप्रमाणेच लवंग, हिरवी वेलची, तर यासुद्धा पदार्थांवरती या ज्या वाईट बाधा आहेत तर त्या पटकन होत असतात आणि म्हणून आपल्याला लवंग वेलची घेऊन सुद्धा इतरांकडून खाणे टाळायचे आहे. तुम्ही घरामध्ये खाऊ शकता, असं नाही की घरामध्ये या वस्तू खायच्या नाहीत, घरामध्ये तुम्ही या सर्व वस्तू खाऊ शकता, परंतु जर तुम्हाला अशा व्यक्ती ज्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका आहे की ही व्यक्ती आपल्याबद्दल वाईट चिंतणारी आहे किंवा जे आपले दुश्मन आहेत, जे आपले शत्रू आहेत, तर अशा व्यक्तीकडून या ज्या गोष्टी आहेत तर त्या खाणे आपल्याला टाळायचं आहे.